सायकल चालवा पर्यावरण वाचवा या संदेशाबरोबरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फिट इंडियाचा संदेश घेऊन येथील रिंगण फिटनेस फाउंडेशनच्या पस्तीस सायकलपटूंनी इचलकरंजी ते पंढरपूर हे एकशे पासष्ट किलोमीटरचे अंतर पूर्ण केले. पंढरपूर येथे झालेल्या सायकल वारीतही त्यांनी सहभाग घेत शारीरिक आणि आध्यात्मिक वारीची अनुभूती घेतली. रिंगण फिटनेस फाउंडेशनच्या वतीने आठ मार्च महिला दिनाचे औचित्य साधून स्त्रियांचा सन्मान आणि गौरव यासाठी इचलकरंजीतील श्री शिवतीर्थ तर श्री क्षेत्र पंढरपूर अशी सायकल वारी सुरू केली. गेल्या चार वर्षापासून ही वारी सातत्याने सुरू आहे. पंढरपूर येथे गेल्या दोन वर्षापासून पंढरपूर सायकल वारी ही संकल्पना सुरू झाली. या सायकल वारीत गेल्या वर्षी फाउंडेशनच्या पाच सदस्यांनी सहभाग घेतला होता. पर्यावरणपूरक संदेश देणारी पंढरपूरची सायकल वारी करण्याचा निर्णय यावेळी फाउंडेशनच्या सदस्यांनी घेतला होता. गजानन महाराज गुरुजी यांच्या हस्ते शिवतीर्थ येथून सायकल वारीची सुरुवात झाली. यावेळी चल भावा सिटीत च्या पहिल्या पर्वाचा विजेता ऋषिकेश चव्हाण याची प्रमुख उपस्थिती होती. इचलकरंजी, जयसिंगपूर, मिरज मार्गे पंढरपूर असा हा एकशे पासष्ट किलोमीटरचा प्रवास होता. ऊन व पाऊस असा पाठशिवणीच्या खेळाचा अनुभव घेत सायकलपटूंनी ही वारी पूर्ण केली. त्यामध्ये महिला सायकलपटूंचा मोठा सहभाग होता. या सायकलपटूंना फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन खोंद्रे यांचे मार्गदर्शन लाभले. रिंगण फिटनेस फाउंडेशनच्या वतीने सांगोला पोलीस ठाण्याच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक विनोद घुगे, उपनिरीक्षक विनायक माहूरकर, मनसे जिल्हा उपाध्यक्ष विनोद बाबर, रिंगण फिटनेसचे सदस्य कृष्णात गुंदुगुपे, ॲडव्होकेट जिया शेख, किसन अक्कतंगेरहाळ, शिवाजी शिंदे, दीपक सुतार, दिनेश सोनटक्के, राहुल खामकर, सुवर्णा तिवारे, ॲडव्होकेट जितेंद्र कागवाडे, शरद सुटकणकर, वहीद हारुगिरी आदी उपस्थित होते.